सी के मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Kavathemahankal तालुक्यात इरळी इथं न्यू इंग्लिश मीडियम स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलन थोट्या मोठ्या थाटामाटात पार पडलाय. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी भाग घेतला त्या विद्यार्थ्यांना पारितोषिक प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभही करण्यात आला आणि यावेळी न्यू इंग्लिश स्कूल इरळी संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब बापू यमगर उपस्थित होते. त्याचबरोबर कार्यक्रमाची रूपरेषा अशा पद्धतीनं झाली. सकाळी अकरा वाजता शालेय विद्यार्थी संगीत खुर्ची, दुपारी एक वाजता फनी गेम, दुपारी दोन वाजता विद्यार्थी विविध गुणदर्शन कार्यक्रम अशा पद्धतीने पार पडला. संस्थेचे अध्यक्ष बळवंतराव बापू यमगर म्हणाले, दहावीमधून आता आपण पुढील शिक्षण घेत आहात. या शिक्षणासाठी आमची संस्था तुमच्या पाठीशी सदैव राहील. तुम्ही कोणत्याही कॉलेजमध्ये जा, परंतु आमचा आशीर्वाद हाच कायमस्वरूपी शिक्षक वर्ग यांचा राहील, असे गौरवोद्गार देखील यावेळी काढण्यात आले. सी के मराठी न्यूज मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.